नमस्कार, आज आपण अगदी झटपट दहा मिनिटात अनारसे कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी सोपी ही पद्धत आहे. कुठल्याही प्रकारचं पीठ बनवावं लागत नाही, मुरवावं लागत नाही किंवा मग अनारशाचं पीठ चांगलं जमेल की नाही, अनारसे जाळीदार होणार की नाही याचे देखील अजिबात टेन्शन नाही. अगदी शंभर टक्के खुसखुशीत, कुरकुरीत व आतून जाळीदार हे अनारसे तयार होतील. या दिवाळीला तुम्ही देखील अतिशय झटपट तयार होणारे हे अनारसे नक्की करून बघा. इथे आपण इन्स्टंट अनारसे बनवण्यासाठी एक वाटी तांदळाची पिठी घेतली आहे. इथे मी रेडीमेड मोदकाची जी पिठी येते ती घेतली आहे. तुम्ही घरगुती देखील घेऊ शकतात. त्यानंतर दोन चमचे मैदा घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी इथे मी छान असा बारीक चिरून गूळ घेतला आहे व इथे सुरुवातीला चार स्लाइस इथं मी केळाच्या घातल्या आहे. केळ घात घालताना अगदी थोडं थोडंच घालावं म्हणजे मिश्रण हे पातळ होत नाही. त्यानंतर हे मिश्रण आपण मिक्सरला छान असं साधारण दोन ते तीन मिनिट कंटिन्यू फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपलं तयार होतं. इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता एका ताटात काढून आपल्याला हे पीठ अगदी छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी केळं तुम्ही लागलं तर आणखी ॲड करू शकतात, परंतु मला फक्त चार स्लाइस इथं केळाच्या लागल्या आहे. आता हे पीठ मी अगदी मऊसूत असं मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी सॉफ्ट असा याचा डव तयार झाला आहे. अगदी पेढ्यासारखाच याची आपल्याला कन्सिस्टन्सी करायची आहे. आता आता आपलं हे पीठ तयार झालं आहे. त्यानंतर एका बाजूला इथे मी खसखस घेतली आहे व हाताला थोडं तेल लावून घेतलं आहे. यानंतर आपल्याला अनारशासाठी एक छोटासा गोळा घ्यायचा आहे व तो छान हातावर मळून अशा पद्धतीने खसखशीवर बोटांच्या साह्याने गोल फिरवत त्याला अनारशाचा गोल गरगरीत आकार द्यायचा आहे. खालच्या बाजूने खसखस आपल्याला पेरायची आहे, जेणेकरून ती छान अशी अनारशाला टिकून राहते. आता अशा पद्धतीने आपण सर्व अनारसे हे छान असे करून घेणार आहोत. प्रत्येकाकडे अनारसे थापण्याची किंवा लाटण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही अनारसे हे लाटून करणार असाल तर प्रत्येक लाटीच्या खालीवरती आपल्याला प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे व त्यावर थोडीशी खसखस पेरून आपल्याला गोलगरगरीत अनारसे लाटून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण आता बोटाच्या साह्यानेच गोलगरगरीत अनारसे करून घेणार आहोत. आपण अनारशाचं पीठ करत असताना दोन चमचे मैदा वापरला आहे. बराच वेळेस काय होते की इन्स्टंट अनारसे ज्यावेळेस करतो त्यावेळेस गुळाचं प्रमाण कधी कधी कमी जास्त होतं, त्यामुळे अनारसे हे तेलात सोडल्यावर विरघळू शकतात. ते टाळण्यासाठी इथे मैदा वापरला की ते आपले विरघळत नाही. आता आपले अनारसे देखील सर्व थापून तयार झाले आहेत. तेल देखील छान असं तापलं आहे. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे. तेलावर आपण एक छोटासा पिठाचा गोळा टाकून पाहिला, तो छान वरती आला म्हणजे तेल तापलं आहे. त्यानंतर अनारसा आपल्याला तेलावर खसखसीची बाजू वरती करून सोडायची आहे व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमचाच्या किंवा झाऱ्याच्या साह्याने अनारशावर कंटिन्यू आपल्याला तेल घालत हे अनारसं तळून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवायचं आहे की अनारसं तेलात सोडताना खसखसीची बाजू वरती करायची आहे व एकाच बाजूने आपल्याला हे अनारसं तळायचं असतं व अनारसं तळताना कधीही अशा पद्धतीने पसरटच भांडं घ्यावं म्हणजे अनारसं छान तळलं जातं. इथे बघू शकतात छान असा रंग अनारशाला आला आहे, छान खमंग आपलं हे अनारसं तळलं गेलं आहे. दोन्ही बाजूने छान असं अनारसं तळून झालं आहे. अनारसं आता झाऱ्यात निथळण्यासाठी आपण ठेवणार आहोत. आता अशाच पद्धतीने तुम्ही पसरट भांडं घेतलं की एका वेळी दोन किंवा तीन अनारसे तळू शकतात. इथे मी आता दोन अनारसे सोडून दाखवले आहेत. आता दोन्ही अनारशांवर आपल्याला कंटिन्यू तेल घालायचं आहे व छान असे लालसर रंगावर अनारसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस हा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर अनारसे तळले की आतमध्ये मग कच्चे राहू शकतात. आता बघू शकतात दोन्ही अनारसे छान असे तळून झाले आहेत व रंग देखील अगदी छान आला आहे, जाळी देखील अगदी सुरेख पडली आहे. तुम्ही बघू शकतात इन्स्टंट अनारसे आपण करत आहोत, परंतु अगदी सुरेख छान खमंग खुसखुशीत व जाळीदार हे दिसत आहेत. आता अशाच पद्धतीने इथे सर्व अनारसे आपले तयार झाले आहेत. अनारसे आता थंड झाले आहेत व तेल देखील आपण निथळून घेतले आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की आतून देखील हे अनारसे छान असे जाळीदार तयार झाले आहेत. अगदी इन्स्टंट आपले हे अनारसे अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात. आपण पारंपरिक पद्धतीने जे अनारसे करतो त्याचप्रमाणे याची देखील चव अगदी छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा व रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.